नमस्कार. माता किंवा आई हे निसर्गाचं एक अतिशय उत्कृष्ट असं क्रिएशन आहे आणि मदरली इन्स्टिंक्ट किंवा आईची प्रेम, आईची माया ही काही फक्त माणसांनाच असते असं काही नाही. मनुष्येतर प्राणीमात्रांनासुद्धा खूप अतिशय स्ट्रॉंगली ती मदरली इन्स्टिंक्ट असते. आपल्या सगळ्यांची <clears throat> एक आई आहे, ती म्हणजे ही धरणी माता, ही पृथ्वी माता. ज्याप्रमाणे कोणत्याही आईला तिची सगळी मुलं सारखी असतात, त्याचप्रमाणे ही धरणी माता जी आहे तिलासुद्धा तिची सगळी मुलं ही सारखी आहेत. अगदी सूक्ष्म जीवांपासून अतिशय इंटेलिजंट असा मनुष्य प्राणी एका मेंदूच्या जोरावरती तो सगळ्या ह्या इतर त्याच्या बांधवांना रूल करायला निघालेला आहे. माणूस हे विसरत चाललेला आहे की ही धरणी ही आपली माता आहे आणि इतर सगळे जे प्राणीमात्र आहेत हे सगळे आपले बांधव आहेत. मनुष्य प्राण्याचे जे डिमांड्स आहेत, जी हाव आहे ती इतकी जास्त आहे की त्याच्यामुळे ह्या धरणी मातेची जी बाकीची सगळी मुलं आहेत ती सगळी दुखावली जात आहेत. त्याच्यामुळे ही धरणी मातासुद्धा दुखावली जाते. तरी ती आई असल्यामुळे ती आपल्याला अनेक चान्सेस देते, अनेक चान्सेस देते. ते चान्सेस आपण घेतोय आणि त्याच्यातनं शिकत काहीच नाही आहोत, आपण त्याच्यातनं बदलत काहीच नाही आहोत. मागचे जे सगळा डोंगर आहे हा सगळा जळून जळून गेलेला आहे आणि तो जळत नाही, तो जाळला जातो. आपली जी काही हाव आहे हिला कुठेच धारबंध नाही आहे, तिला कुठेच लगाम नाही आहे. अशा बेलगाम झालेल्या ह्या माणसाच्या हाव आहे ही अजून किती चान्सेस पृथ्वी देईल हे काय आपल्याला सांगू शकत नाही. ही सगळी जी जाळलेली जमीन आहे तर तुम्ही बघू शकता की हे गांडुळांचं घर आहे. इथे ह्याच्या खाली गांडूळ असतील. इथे कोणाचं तरी घर आहे जिथे कोणीतरी बीळ केलेलं आहे. कदाचित खेकडा असेल, कदाचित दुसरं काही असेल. इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वाळवी असते किंवा इतर किडे असतात. हे सगळे ह्या आगीचं भक्ष्य होतात. हे जे मोठं झाड आहे हे जळून गेलेलं आहे, पण हे खालून उगवलं आहे. इथे जळल्यानंतरसुद्धा त्या तिथे रुईचं झाड उगवलेलं आहे. <clears throat> या इथे समोर ही गवतं उगवलेली आहेत. सगळ्या झाडांना जेव्हा पाहायला पाऊस पडेल त्यावेळेला परत पालवी येईल. हे सगळे आपल्याला पृथ्वीने, निसर्गाने दिलेले चान्सेस आहेत. फक्त इमॅजिन करा की एक वर्ष जर का असं झालं, जे जळलेलं आहे ते जळलेलंच राहिलं, पाऊस पडूनसुद्धा त्याच्यामधनं जर का काही हिरवं उगवलं नाही तर काय होईल? हा जर चान्स पृथ्वीने आपल्याला नाही दिला अजून एकदा तर सगळ्या माणसांचं धाबदण आणेल. त्यावेळेला डोळे उघडतील, त्यावेळेला डोळे उघडून काय फायदा होईल काही माहीत नाही. डोंगर असतात आणि त्याच्यातून खणून खणून दगड डबर बाहेर काढतात. पृथ्वीच्या पोटात आतमध्ये ड्रिल करून डिझेल बाहेर काढतात, कोळसा बाहेर काढतात, खाणीमधनं बऱ्याच खनिजं बाहेर काढली जातात. एवढं सगळं पृथ्वीच्या पोटात जर का आपण पोखरून बाहेर काढत असू आणि त्याच्यावर पृथ्वीच्या पाठीच्या वर बिल्डिंग बांधत असू तर कुठेतरी आतमध्ये खड्डा होत असेल का? ती पृथ्वी भुसभुशीत होत असेल का? आणि अशी भुसभुशीत झालेली पृथ्वी आपलं घर म्हणून आपल्याला कितपत योग्य आहे? नुसतंच घर म्हणून नाही, ती एक सजीव माता आहे. आपल्याला जरी असं कितीही सामान्य माणसाला वाटलं की आम्ही ह्या सगळ्याला जबाबदार नाही, मोठ्या कंपन्यांनी आणि शासनकर्त्यांनी ह्याचं काहीतरी करायला पाहिजे, पण असं ते नसतं. जेवढी माणसं इथे पृथ्वीवरती वास करतायत त्या सगळ्या माणसांची डिमांड पूर्ण होण्यासाठी म्हणून हे सगळं चाललेलं आहे. तुम्ही बघू शकता किती घरं असतात.
एक राहणारं घर असतं, एक फार्म हाऊस असतं, एक अजून कुठेतरी इन्व्हेस्टमेंट, पैसे जास्त झाले म्हणून इन्व्हेस्टमेंट म्हणून केलेलं घर असतं. तर एवढी सगळी घरांची खरंच गरज असते का? आपल्या गाड्या, कार्स चालण्यासाठी डिझेल किंवा फ्युअल बाहेर काढलं जातं. आपल्याला वीज, इलेक्ट्रिसिटी मिळण्यासाठी कोळसा बाहेर काढला जातो. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ह्या आपल्यासाठीच केलेल्या असतात. कुठेतरी स्वतःला लिमिट नाही करून घेतलं. प्रत्येकाने थोडंसं लिमिट करण्याची गरज आहे. एका वेळेला 4, 5, 6 कामं होतील अशा पद्धतीने ती गाडी वापरा. लागणार नसतील तिथले पंखे, दिवे, AC बंद करा. हॉटेलमध्ये गेलात तर अशा वेळेलासुद्धा काही नाही, आपली खोली गार होऊन राहू दे, आम्ही फिरून फिरून येतो असं म्हणून तो उगाचच AC चालू ठेवायचा. वीज आपली जरी जात नसली तरीसुद्धा ह्या सगळ्या पृथ्वीचं ते नुकसान होतं आहे. होऊन राहू दे गार खोली, असं हा जो विचार आहे हा विचार खूप घातक आहे आपल्या सगळ्या ह्या एक्झिस्टन्ससाठी. पृथ्वी जी आहे हे फक्त माणसाचंच घर नाही आहे. माणूस एकटाच इथे जर का राहिला तर ते शक्य होणार नाही. माणसाला इतर सगळी जीवसृष्टी लागते. मधमाशा, किडे, मुंग्या, वाळव्या, गांडूळं हे सगळ्या गोष्टींची माणसाला गरज असते. डायरेक्टली गरज असते, इनडायरेक्टली नाही. ह्याच्यातलं एक जरी किड्यांची लाईन किंवा एखादी मधमाशी जर का एक्सटिंक्ट झाली तर माणसाच्या एक्झिस्टन्सवरती खूप मोठा घाला येऊ शकतो. बिल्डिंगच्या खाली साप दिसला, विंचू दिसला, मारून टाका त्याला. किंवा आपल्या मधमाशीचं पोळं आलं आहे खिडकीवरती, त्याला ते पेस्ट कंट्रोलला बोलवायचं, त्याला मारून टाकायचं, त्याला हुसकून लावायचं. किंवा आपल्या घरात एखादी किडा आला किंवा पाल दिसली, पालीला तर प्रचंड घाबरतात शहरातले लोक, तर त्याच्यात घाबरण्यासारखं असं काहीच नसतं. ती बिचारी आपले किडे खात असते, म्हणजे आपल्याला पेस्ट कंट्रोल करायला लागत नाही. तर हा जो माइंडसेट आहे हा बदलणं फार गरजेचं आहे. माणसाचा प्रॉब्लेम काय आहे की त्याचे डोळे कधीच उघडत नाहीत. ती वेळा हा निसर्ग आपल्याला चान्स देतो, आपल्याला कधी कळतच नाही आणि आपण परत परत ते चान्स घेत राहतो, डोळे कधीच उघडत नाहीत. ज्यावेळेला हे डोळे उघडतील त्यावेळेला ज्यावेळेला आपण सगळं जग बघू ते सगळं डिस्ट्रॉय झालेलं असेल आणि मग त्यावेळेला डोळे उघडून फायदा काहीच होणार नाही. पर्सनल वैयक्तिक लेवलवरती जे काही करता येईल हे करणं ही काळाची अतिशय फर्स्ट प्रायोरिटीची गरज झालेली आहे.